हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्वदूर शेतकऱ्यांना एक उघडीप मिळालेली आहे.
हं, हं, हं.
आणि आता बरेच शेतकरी असे म्हणत होते की सर, हे उघडीप जे आहे हे किती दिवस आहे आणि नंतर कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे, याबद्दल आम्हाला एक डिटेलमध्ये आणि सविस्तर एक अपडेट द्यावे सर तुम्ही.
नक्कीच. ही जी काही उघडीप आहे ही फक्त काही भागांना 4-5 दिवसाची मिळणार आहे.
हां, हां.
काही भागांना 2 दिवसाचीच मिळणार आहे, तर काही भागांना आजच्या दिवसभरी आहे.
हं.
तर त्या भागांची नावे बघा. उद्या परत एकदा नागपूर जिल्ह्यामध्ये, अमरावतीमध्ये, वर्ध्यामध्ये पाऊस ॲक्टिव्ह होतो आणि तो मेघगर्जनेचा असणार आहे.
हं, हं.
याच्यामध्ये काही ठिकाणी चांदणभरीपेक्षाही अधिक पावसाची नोंद होऊ शकते आणि ह्याची परिस्थिती जी आहे ही सर्वदूरची नाही आहे. त्यामुळे याच्यातून तडक्यातून जे काही होतील शेतकरी त्यांना याचं पाण्याचा फारसा फटका बसणार नाही. पण गडचिरोली जिल्हा याच्या रडारवरती उद्यापासून सुरू होते आणि उद्याची जी काही कंडिशन आहे 12 जुलैची, ही अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये मोजक्या ठिकाणी, बीड लातूरमध्ये मोजक्या ठिकाणी, पण पाऊस हा बऱ्यापैकी आणि एक चांगली लेअर घेऊन येणार आहे.
हं, हं. हो. हां, हां.
म्हणजे ती तारीख आहे सोमवारची, एकंदरीत 14 तारीख येते आहे.
हं.
पुणे परिसर, नाशिक क्षेत्र, घाटमाथा परिसर, कोकण किनारपट्टीसह पावसाचा जोर जो आहे तो ओसरलेला होता. पण ह्या एक दिवसापासून म्हणजे कालपासून ओसरलेला आहे काही प्रमाणामध्ये.
हो.
पण ह्या 2-3 दिवसामध्ये कमी अधिक कमी अधिक 2 दिवसाआड हा पाऊस ॲक्टिव्ह होत राहणार आहे. पुन्हा यांना सोमवारपासून चांगलाच सर्वदूर सारखा जोर यांच्या भागामध्ये वाढतोय.
हां, हां, हां.
आणि एक थोडी गुड न्यूज आहे दक्षिण महाराष्ट्रासाठी, ज्यामध्ये अहिल्यादेवीनगरचा समावेश आहे, लातूर जिल्ह्याचा, धाराशिवचा, बीडचा समावेश आहे, परभणी, जालन्याचा समावेश आहे. त्यामध्ये स्थानिक वातावरणासारखा पाऊस सोमवार आणि मंगळवार म्हणजे 14 आणि 15 जुलैच्या दरम्यान चांगल्या पद्धतीने बरसणार आहे 2-3 दिवसासाठी का होईना. आणि याच्यामध्ये जो काही पाण्याचा थेंब राहणार आहे हा थेंब बरा असल्यामुळे पेंडवणीपासून म्हणजे जे काही बुरबुर व्हायची ती नाही आहे.
हां, हां, हां.
याचा मागचा मेन की गरमीची लेवल दिवसेंदिवस वाढणार आहे. उन्हाचे जे काही चटके असतील ते देखील पाहायला मिळणार आहे. आणि सुरुवात 14ला करतो याचा अर्थ तो पाऊस कमी असणार आहे, पण 15ला बऱ्याच ठिकाणी व्याप्ती होणार आहे.
बरं. हं, हं.
आणि याच्यातून जे काही होतील म्हणजे काय असतं, सगळे भाग तो 2-3 दिवसातही कव्हर करत नाही, त्यामुळे त्यांना 18 जुलैपासून सार्वत्रिक पावसासारखा पाऊस सुरू होणार आहे, ज्यामध्ये 18, 19 आणि 20 जुलै जे आहे ही दक्षिण महाराष्ट्रापासून सुरुवात करणार आहे.
हो, हो. हं, हं.
तर विदर्भ याच्यामध्ये बऱ्यापैकी कव्हर होणार आहे.
हां, हां, हां.
त्यामुळे विदर्भाची जी काही विश्रांती आहे ही फारशी मोठीही नाही म्हणता येत आणि कमीही म्हणता येत नाही, कारण की जी भागव्याप्ती असते, जी काही रडार जो काही बनतो तो उत्तर विदर्भाला जास्त आहे. त्यामुळे दक्षिण विदर्भ, तुमचा हिंगोली परिसर असेल, वाशिम असेल, बुलढाणा जिल्हा आहे, यांना उडी अशी मिळणार आहे. पण त्यामध्ये स्थानिक वातावरणाचा गरमीच्या लेवलमुळे पाऊस हा 3 दिवसानंतरही होत राहणार आहे.
हां, हां. मग सर, आता यामध्ये काही कामाला अडथळा वगैरे येईल का या पुढे समजा 3 दिवसामध्ये?
हे बघ, कामाला अडथळे आज नाही आहे, उद्या पण नाही आहे, पण हे काही 14-15 सांगतोय मी, ह्याच्यामध्ये कामाला अडथळे येऊ शकतात, पण सगळ्या भागांना येणार नाहीत.
हो.
त्यामुळे कामे ही शेतकऱ्यांना सुरूच ठेवावं लागेल, रिस्क कामाची घ्यावीच लागणार आहे. जशी वापसा होईल, जसं खताचं नियोजन जे काही विदर्भात चांगला पाऊस झालेल्या शेतकऱ्यांना ते करावं लागणार आहे.
हां.
तणनाशकाचे जे काही शेतकरी फवारणी करतात त्याला विदर्भ करू शकतात, पण मराठवाड्यामध्ये काही भागांना व्यवस्थित पाऊस झाला नसल्यामुळे तिथे तणांचं नियोजन करता येणार नाही आहे, कारण की पाण्याचा अपुरेपणा हा तिथे आहे. पण 14 आणि 15 तारखेला ज्या ज्या ठिकाणी ह्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडेल त्या शेतकऱ्यांना 16 आणि 17ला ते नियोजन करता येईल, कारण की त्यानंतर परत एकदा 18-19 जुलैला पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे.
मग सर समोरची अपडेट कशी राहणार समजा 19 तारखेपासून समोरची?
19 तारखेपासून समोरची अपडेट अशी असेल <clears throat> की आता बघा, पावसाचा जो जोर आहे सर्वत्रिक आहे, त्यामुळे रिमझिम पाऊस ते चांगला पावसाचं यामध्ये प्रमाण आहे. बुरबुरीचं प्रमाण फारसं कमी होण्याचा अंदाज दिसतोय ह्याच्यामध्ये. आणि जुलैचा जो काही शेवटचा आठवडा आहे तो सर्वाधिक चांगल्या पावसाची नोंद घेऊन येणार आहे. पण एकंदरीत सगळं जर चित्र पाहिलं, सगळ्या शेतकऱ्यांना समजून सांगायचं झालं तर जुलै महिना काय हा असाच जाणार आहे. याच्यामध्ये मराठवाडा, अहिल्यादेवीनगर परिसर वाहुनी पाऊस होणं किंवा नदी नाले वाहणं हे अपेक्षेप्रमाणे खूप कमी प्रमाणात होऊ शकतं. एखाद दोन ठिकाणी पडला तर पडला, अन्यथा एवढी मोठी कंडिशन नाही आहे. आणि सूर्यदर्शनाची काही तीव्रता आहे ही ह्याही महिन्यात लॉस्ट होती, मागच्या महिना अर्धा महिनाही लॉस्ट होती आणि त्यामुळे पाण्याच्या थेंबाची साईज जी आहे ती मायक्रो थेंबामध्ये मोडते आहे, म्हणजे 0.5 पॉईंट 09 पॉईंट अशी होती. आता इथून पुढे 5 पॉईंट 10 पॉईंट अशी 10 mm पर्यंत ती जाण्याचा अंदाज आहे. 15 आणि 16ला 20 mm पर्यंत जाण्याचा अंदाज आहे. त्यामुळे काही ठिकाणी चांदणभरी पाऊस अहिल्यादेवीनगर परिसर, बीड जिल्ह्यात, लातूर जिल्ह्यात, सोलापूर जिल्ह्यात, जालन्यातही मोजक्या ठिकाणी होऊ शकतो. आणि हे जे काही मोजक्या सांगतो ही मोजक्याच ठिकाणी घडणारी कंडिशन आहे, म्हणजे 40% 30% भागांना ही कंडिशन होऊ शकते आणि त्याच्या चटकाऱ्यामुळे बऱ्याच ठिकाणी दिलासाही मिळू शकतो. तर एकंदरीत ध्यानात ठेवायची आहे मंगळवार आणि सोमवार आणि मंगळवार, आणि त्यानंतर जे काही आपण लक्षात ठेवायचं आहे ते नंतर शनिवार आणि रविवार, म्हणजे ह्या आठवड्यामध्ये शेवटच्या दिवसाला पाऊस ॲक्टिव्ह होतोय.
हां, हां.
आणि ऑगस्ट महिन्याची जर परिस्थिती पाहिली तर 10-12 दिवसाचा खंड ऑगस्ट महिन्यामध्ये स्पष्ट आहे. त्याची तारीखही आपण पब्लिक करणार नाही आहे, कारण की यंदा आपण इतर मित्रांना संधी देतोय. पण ऑगस्ट महिन्याची स्थिती जी आहे ती शेतकऱ्यांना नदी नाले ओढे वाहण्यासारखी आहे.
हो, हो.
त्याच्याही तारखा आपण लवकरच या 2-3 दिवसामध्ये जाहीर करूयात.
हां, हां, हां. मग सर हे जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे तर यामध्ये जोरदार पावसाची शक्यता एकदम कमी आहे समजा.
हो, ह्या आठवड्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता कमी म्हणता येत नाही, कारण की विदर्भामध्ये ते तर रेग्युलर चालणारच आहे.
हं, हं.
आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जे काही अहिल्यादेवीनगरपासून नाशिकचा जे काही समावेश करतोय, छत्रपती संभाजीनगरचा समावेश करतोय, त्या भागामध्ये कुठे मोठे मात्र बऱ्याच ठिकाणी ही या आठवड्यामध्ये उन्हाच्या चटक्यामुळे होत राहणार आहे. जे काही चटकारे आहेत, जोरदारपणा आहे, आता इथून पुढे ज्या ज्या दिवशी ऊन आणि आभाळ असेल त्या दिवशी ही कंडिशन वाढणार आहे.
हां.
आणि त्या तारखा मात्र सोमवार आणि मंगळवारच्या असणार आहे 14 आणि 15.
हो, हो.
ह्या उद्याच्या 12-13ला सुद्धा ह्या कंडिशनचा प्रादुर्भाव जो आहे तो नागपूर वगैरे भागात मी तुम्हाला सांगितलेला आहे उद्यापासून.
हं. हो, हो.
तसं हे घडत राहणार आहे, पण महाराष्ट्राचा भागव्याप्ती जरा कमी दिसते आहे.
मग सर, हे जुलैचा जो शेवटचा आठवडा मध्यम स्वरूपाचा पडणार आहे, हे कशामुळे पडत आहे समजा पाऊस? म्हणजे काही कंडिशन वगैरे काही नवीन बनणार आहे का?
म्हणजे
म्हणजे कमी दाब वगैरे काही याच्यामुळे पाऊस पडत आहे का ते म्हणत आहे मी.
कमी दाब नाही आहे, वाऱ्याची जी काही तीव्रता आहे, हाय प्रेशर हे कमजोर झालेले आहे अरबी समुद्रामध्ये.
हां, हां.
आता वारे तुम्ही पाहता इतर दिवसाच्या तुलनेमध्ये ह्या 7-8 पासून कमी कमी होत चालले आहेत आणि हे वारे डायरेक्टली अगदी नॉर्मल पद्धतीनं म्हणजे ढगांना टिकून दिला अशा पद्धतीनं हे 19च्या पुढे 18च्या पुढे थांबणार आहे.
हं, हं.
त्यामुळे ही जी काही वाऱ्यामुळे ढगांचं आता कालपासून बऱ्यापैकी थांबणं चाललं आहे आणि याच्यामध्ये ढगांची संख्या मात्र कमी झालेली आहे, त्यामुळे ही उघडीप मिळते आहे.
हां.
पण ह्या 15-16 पासून ढगांची गर्दी वाढायला लागेल आणि वाऱ्याचाही वेग जो आहे तो नॉर्मल पद्धतीने चालणार आहे. पण ढगांची जी काही व्याप्ती आहे ती ढगांची व्याप्ती 70%, 40%, 50% आहे आणि ह्या 50% भागांनाच जसा जसा ढग येईल तसा उतरल्याशिवाय राहणार नाही. पण 18-19 नंतर ढगांची व्याप्ती ही 100% पार होणार आहे. त्यामुळे ज्या ज्या भागात पडेल त्या त्या भागांमध्ये पाण्याचा थेंब जो आहे तो 20 mm पर्यंत जाण्याचा अंदाज आहे.
मात्र सर, मग या वातावरणामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे समजा 24 तारखेच्या समोरच्या वातावरणामध्ये?
आता हे पहा, हे जो काही 14-15 बदल होतो तो अर्धा बदल आहे आणि त्यानंतर जो काही बदल होणार आहे तो 100% बदल आहे.
हो.
त्यामुळे जो काही आता आपल्याला फक्त एक आठवड्याचा वेळ काढायचा आहे आणि त्यातही काही शेतकऱ्यांना मराठवाड्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या 15-16 पासून काही भागांना पडला त्यांना 3-3 दिवसाचा वेळ काढायचं काम पडणार आहे.
हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.